असा हा सुंदर आपल्याला फणस मिळाला आहे. त्याच्यात मी आता तो कापून घेणार आहे, नंतर तो साफ करणार आणि बारीक चिरून घेणार आणि आपण मग त्याची भाजी करणार आहोत. आत्ता कोवळ्या फणसाची भाजी खायला एकदम छान लागते. चिरून घेतलेला आहे. आता हा मी धुणार आहे आणि कुकरला चांगल्या 2-3 शिट्या काढून शिजवून घेणार आहे. त्याच्यात थोडं तेल आणि हळद घालणार आणि शिजवून घेणार. तर या भाजीत आपण धुवून घेतली आहे, व्यवस्थित पाणी घालणार आहोत आणि हळद आणि थोडंसं तेल घालणार आहे, म्हणजे भाजी चांगली शिजते. मीठही घातलं तरी चालतं, म्हणजे चांगलं सगळीकडे लागतं खरं. थोडंसं तेल घातलं आहे म्हणजे चीकही कुठं लागत नाही. तर मी कुकर लावून चांगल्या 3 शिट्या काढून घेते. पण हा फणस शिजवून घेतला आहे, बघा किती सुंदर शिजलाय तो, एकदम छान शिजलाय. तर आपण फणसाची भाजी फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी कढई ठेवली आहे गरम होत. एकतर सांडगी मिरचीची फोडणी देतात किंवा सुक्या मिरचीची फोडणी देतात. आधी मी आता या सुक्या मिरच्या पहिल्या फोडणीला तेल टाकलं की या सुक्या मिरच्या तळून घेणार आहे तेलात आणि त्यानंतर मी भाजी फोडणीला टाकणार आहे. सुक्या मिरच्यांची फोडणी देणार आहे. ह्या भाजीला जरा तेल व्यवस्थित लागतं. त्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. आज आता मी शेंगदाणे भिजत घालायचे राहिले, पण मी शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घालणार आहे थोडे. काजूगरसुद्धा या भाजीत चांगले लागतात, वाटाणा चांगला लागतो, हरभरा चांगला लागतो. आपल्याला जे आवडेल ते आपण ह्याच्यात घालू शकतो. आणि ही भाजी आत्ता तर एकदम सुंदरच लागते. आता सीझन सुरू होतोय आणि आत्ता ही भाजी खाण्यात खूप मजा असते. तर ह्या मिरच्या मी भाजून घेणार आहे तेलात तळून. चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपण या मिरच्या भाजून घेणार आहोत. या मिरच्या नंतर भाजीला चुरून लावायच्या, खूप छान लागते भाजी. कुरकुरीत करून घ्यायच्या, थंड झाल्यावर ते आणि कुरकुरीत होतात. मिरच्या तळून झाल्या आहेत, आता काढणार आहोत. बघा छान भाजल्या गेल्या आहेत. नंतर या चुरून लावायच्या.
आता भाजी फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे आणि जशी सुकी मिरची या भाजीला अगदी आवश्यक तसा हिंग, या भाजीला हिंग व्यवस्थित आणि भरपूर लागतो. हिंगाचा वास छानपैकी आला पाहिजे. मला कांदा लसूण एवढी छान लागत नाही, हिंगाची फोडणीच छान लागते किंवा सांडगी मिरची चांगली लागते. आता आपण त्याच्यात हळद घालणार आहोत. आता ही मी भाजी फोडणीला टाकणार आहे. शेंगदाणे थोडे घालणार आहे. ओले शेंगदाणे घालायचे असतात, छान लागतात. तर भाजीवर मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ. जरी सुकी मिरची लावणार असले तरी तिखटपणा चांगला लागला पाहिजे म्हणून आपण लाल तिखट घालणार आहोत थोडं. आणि चिमूटभर गूळ, कारण आत्ता थोडा फणस असा फणसाला चव वेगळी असते आत्ता जून होईपर्यंत, म्हणून त्याच्यात थोडासा आपण गूळ घालणार आहोत. आता आपण ही भाजी छानपैकी ढवळून घेणार आहोत. चिरायलाच कठीण असते, बाकी मग पुढे फणसाची भाजी करायला काही कठीण नाही. एक वाफ काढली की आपली भाजी तयार होईल, कारण शिजलेली आहे. त्यामुळे भाजीला विशेष काही करायचं नाही. वरून खोबरं कोथिंबीर घालायची. काही जण याच्यात नारळ आहे, शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालतात, पण आम्ही उपासाची करायची असेल तरच घालतो, बाकी काही शेंगदाणा घालत नाही. फक्त असे अख्खे घालतो. वाटाणा चालतो, हरभरा चालतो, काहीही या भाजीत चालतं. शेत आपली ही भाजी 2 मिनिटात तयार होईल. भाजी खाऊन बघू शकतो काय कमी जास्त झालं आहे ते.
भाजी झालेली आहे, पण वर खोबरं घालूया. ओलं खोबरं या भाजीला छान लागतं एकदम. कोथिंबीर असली तरी चालते, नसली तरी चालते, पण खोबरं मात्र त्याला व्यवस्थित हवं. काही आपण सुकी मिरची वरून लावली आहे, भाजीत थोडी टाकली आहे तळून. वरून खोबरं घालायचं. ही भाजी अगदी डिशमध्ये घेऊन खायची म्हटली तरीसुद्धा खूप छान लागते. अशी ही आपली फणसाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी मी कशी केली, यापूर्वी मी बऱ्याच वेळा तुम्हाला फणस चिरून वगैरे दाखवलेला आहे, त्याच्यामुळे चिरताना तुम्हाला दाखवला गेला नाही, पण पुढची कृती तुम्हाला सगळी दाखवलेली आहे. ती माझे पूर्वीचे व्हिडिओसुद्धा बघा, अगदी गऱ्यांची भाजी दाखवलेली आहे, वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत फणसाचे, तेही तुम्ही बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.